तर हॅलो मित्रांनो, जूनचा महिना आणि पहिला पाऊस पडलेला आहे. तर त्याच निमित्त आम्ही निघालो राईडला. लांब नाही जात आहे, माथेरानलाच निघालो आहे.
हेल्मेट नाही घातलाय, मग ग्लव्ह घातलाय. हेल्मेट नाही घातला, मग ग्लव्ह घातले, काय फायदा काय त्याचा? चालू ना सर. आपला मेन ब्लॉगर तिकडे, मेन ब्लॉगर तिकडे आपला. हा हा, इंटरेस्ट झाला. हॅलो काय?
तर गौरव आम्हाला भेटला आहे, तर आम्ही निघालो तर पुढच्या प्रवासाला. ॲडव्हेंचर बाईकचा फायदा हाच आहे, कुठूनही गाडी कशी काढता येते, जास्त विचार करावा लागत नाही, खड्ड्यांचं पण टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे रायडिंग पोझिशन हाय असल्यामुळे कमांडिंग व्ह्यू मिळतो. ट्रॅफिक भेटली भरपूर. बघू आता कधी पोचतो माथेरानला. लेफ्टला बघू शकता तुम्ही डीमार्ट आहे, पण बदलापूरच्या डीमार्टपर्यंत पोहोचलो आहे सध्या. चला, मोकळा रस्ता भेटलेला आहे फायनली. तर जो लेफ्टला जो आहे तो गौरव आहे. आपल्या पुढे जो आहे युनिकॉर्नवर तो निखिल, रायडर ग्रुपचा सर्वात पुढे कायम तोच असतो. इकडून उजवीकडे जो रोड दिसतोय तो कोंडेश्वरला जातो. तर कोणाला कोंडेश्वरला जायचं असेल तर त्या रूटने तुम्ही जाऊ शकता. स्ट्रेट स्ट्रेट रोड आहे. मध्यंतरी या रोडचं काम चालू होतं, आता बघतोय तर रोड काम झालेलं आहे.
अरे त्या दोघांसाठी थांबा, दोघं मागे राहिले का जाम.
खूपच हळूहळू प्रवास चालला आहे. सगळे मित्र असल्यामुळे आम्ही शक्यतो स्लोच बाईक चालवतोय.
अरे जर 40-50 झाला. हा, त्यामुळे 29 30 चाल, 30 पण जात नाहीये भाई. गाडी गरम होते, गरम व्हायला लागली.
तर आपल्या राईटला जो होता
गाडी गरम व्हायला लागली बोललो. मग
क्लासिकवर, त्याने जस्ट हेमंत, त्याने एक जस्ट गाडी घेतली. फर्स्ट राईड असेल त्याची आमच्यासोबत क्लासिकवर. भाऊ गाडी फक्त भाजी आणि दूध आणायलाच काढतात, त्याशिवाय राईडला पहिल्यांदाच गाडी निघाली. आणि गाड्या गरम झाल्यात, तर जरा मोकळा रस्ता भेटला की जरा गाडी आणि आपण दोघंही मोकळे होऊ, नाहीतर इंजिन खूपच तापेल. गार वारा आणि बाईक सुसाट चालली मस्त. एक वेगळाच अनुभव आहे. एवढ्या गरम वातावरणानंतर पाऊस पडला, जरा थंड थंड वाटतंय आता सध्या. मगाशी जसं मी बोललो, आमचे युनिकॉर्नवाले रायडर कायम पुढे असतात. आज हेल्मेट नाही आहे म्हणून लिमिटमध्ये चालवत आहेत, नाहीतर त्यांना चेस करणं अवघड होतं. साहेब डायरेक्ट डेस्टिनेशनवरच भेटतात. तर आपण आता ऑलमोस्ट माथेरानला पोहोचलेलो आहोत. आत्ता 5 मिनिटात माथेरान एंटर करू. आज ट्रॅफिक खूपच कमी आहे सॅटर्डे असून पण, म्हणून एवढं पटपट आपण चाललो आहे, नाहीतर माथेरानच्या गेटपर्यंत अवघड असं जाणं एवढं लवकर.
इथे जायचं ना?
चला तर आपण माथेरान एंटर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पहिल्याच पावसात किती छान वाटत आहे. कॅमेरा त्याला न्याय देऊ शकत नाही, पण तरी तर आपण आता घाट चढायला सुरुवात केली आहे. तिकडे गाडी चालवण्यात एक वेगळीच मजा आहे. आपण घाट चढतो तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. तर जुमापट्टीवरनं आपण निघालो आहे माथेरानच्या वरती जायला. वरती म्हणजे पार्किंग पॉईंटच्या इथे. आम्ही आतमध्ये काही जाणार नाही आहोत, बाहेरच्या बाहेर बरंच पण निघून येणार आहोत. पण जर इथपर्यंत आलोच आहोत तर विचार केला वरपर्यंत जाऊनच येऊ.
इथे आलेला इथे. हा.
तर गौरव त्याच्याकडे जिक्सर 150 SF आहे, त्याचं पण एक व्लॉगिंग चॅनल आहे, मोटो व्लॉग्स बाय गौरव म्हणून. तो पण आमच्या राईड्सला असतो. इथून येताना जरा सांभाळत जा, कारण शार्प टर्न घेतल्यामुळे गाडी कंट्रोल करणं थोडं अवघड होईल. जर समोर गाडी नसेल तर शक्यतो ट्राय करा की जरा लॉंग टर्न घ्यायचा. इकडून समोरून गाड्या भरपूर वेगाने येतात. प्रायव्हेट कार्स नॉर्मली येतात मॅक्सिमम, पण ज्या टॅक्सीज आहेत, इको गाड्या, त्या भरधाव वेगाने येतात, तर तेवढं फक्त सांभाळा. तर आपण वरपर्यंत पोहोचत आहोत, ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोतच. हे इथे थांबलेत बहुतेक, बघू काय म्हणतात.
इकडे जायचं गाड्या. हा, इकडे थांबायचंय. निघालो.
आपण चुकीच्या पॉईंटला थांबलेलो आहोत बघायला गेलं तर. तर विचार करतोय आम्ही निघू.
हेमंत, आतमध्ये आतमध्ये हो. भाई, ह्याच जाणार, टर्न आहे तो.
हे बघितलं, गाड्या कशा फास्ट येत आहेत. तर अशा प्रकारे आम्ही परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. बघू शकता अजून फक्त पहिला पाऊस आहे, त्यातच माथेरानचा घाट एवढा सुंदर दिसत आहे. पावसाळा सुरू झाल्यावर इकडे तर फारच सुंदर दृश्य असेल. हे बघा गाड्या किती फास्ट येत आहेत. काय आलं, गाडी बंद पडली वाटतं. दादा शिकत आहे वाटतं गाडी, तर आपण बघू जरा नक्की काय झालंय.
जाईल का? मागे जात आहे. एक मिनिट. गाडी बघ इकडे, गाडी बघ ना पुढे. थांब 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 थांब.
तर आपण दादाला गाडी वरपर्यंत नेऊन दिलेली आहे. त्याला गाडी येत होती पण नवीन असल्यामुळे तो जरा घाबरला आणि त्यामुळे त्याला गाडी वर नेता येत नव्हती.
काय चढत नाही.
तर शक्यतो जर तुम्ही नवीन असाल तर माथेरान घाटवर गाडी घेऊन यायचं अवॉइड करा किंवा ॲटलिस्ट एक मित्र ठेवा, त्याला गाडी व्यवस्थित येते.
बापरे, डिझेल क्लचवर उचलते, क्लचवर उचलते डिझेल.
कारण मग वर वर जाता जाता घाट अजून अवघड होतो आणि मग पुढे चालवणं पण अवघड होईल. त्यामुळे शक्यतो एक एक्सपिरियन्स ड्रायव्हर असावा सोबत. आणि इकडे गाड्या बघू शकता कसे ओव्हरटेक करतात. त्यामुळे शक्यतो जर नवीन ड्रायव्हर असेल तर टाळा इथे येणं, कारण हे टर्नवर पण ओव्हरटेक करतात. तर आता ऑलमोस्ट पोचलेलो आम्ही पायथ्याशी. अरे बापरे, हे बघा, जसं तुम्हाला बोललो, यांना काही घेणं देणं पडलेलं नाही समोरच्याशी, हे आपली गाडी पळवतात. आता एक ॲक्सिडेंट होता तो वाचलाय. तर यात बघायला गेलं तर इकोवाल्याची पण चूक होती आणि ओमनीवाल्याची तर जास्त चूक होती. दोघंही त्यांची त्यांची स्पीडला चाललेले आणि ओमनीवाला ओव्हरटेक करायला बघत होता. एक ॲक्सिडेंट होता होता राहिलं नशीब. मग तेच म्हणतोय की इथे याल तर शक्यतो सांभाळून चालवा. तर आपण माथेरान घाट उतरलेलो आहोत, तर एक्झिट घेऊ इथून. आता दुपार झालेली आहे, त्यामुळे आम्ही आता आहे हॉटेलच्या शोधात जेवणासाठी, कारण सगळ्यांना लागलेली आहे भूक. अचानक निघाल्यामुळे कोणी नाश्ता पण नाही केला आहे. तर आता मी बघतोय की जवळच हॉटेल कुठलं मिळेल.
तर इकडे एक हॉटेल भेटलेलं आहे, रॉयल रायगड म्हणून. तर बघू काय म्हणतायत हे लोक. तर अशा प्रकारे 10 मिनटं थांबल्यानंतर ही लोक आलेली आहेत. मला वाटतं मी गाडी जास्तच पळवली आहे. तर चला आता जेवण करू आणि मग घरचा प्रवास कंटिन्यू करू. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग हा इथेच संपवतो. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.